हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बघ की फोन लागते का मावशी.
नाही लागत आहे.
कुणाला?
मावशी.
ए चुन्नू, चल बाय.
बाई मावशीला. ठीक आहे, ती काय स्टॉपला आल्या?
हा, तू येते? आई थांबते काय?
ए, मी कुणा संग येऊ?
नाही हो, चल. मला वाटतं थांबते.
नाही नाही नाही, तिथे अंशू गाडी थांबणार आहे.
महिनाभर थांबू दे बाबा.
चंद्र.
त्या दिवशी संगीता ताई कसं कॉफी संगीता ताईंनी तिला दिली.
हा, तिने त्याला दिली. अरे म्हटलं त्याला हवी तर तो सांगेल मला, आलंय कसं तो.
अरे वा, संदीपनं गाडी एकदम सायलेंट लावली.
प्रकाशन केलं.
रात्री उशिरा ड्युटी आहे, सध्या बिझी खूप आहे.
पण खायचं ना मॅगी.
फार सुंदर माणूस आहे बरं का अण्णा. माझ्याशी हा माणूस लय चांगला आहे, श्याम सुंदर.
हो, चल चल चल. आता तू मावशाची थांब.
असू द्या. राम आ- अंशू गाडी.
बाय.
मला सांगा का थांबले?
सगळी बाळा म्हणते.
खरं खरं.
मस्कर येणार आहे फिरायला, बोलत नाही मला.
अरे वा अण्णा, अण्णा, रेखा आलं, आपलं बाळ आलं. कुंद माझं बाळ, हे माझं बाळ, रेखा माझं बाळ. हे बघ, किती वाट बघितलं म्हणजे आम्ही आता. रेखा माझ्या बाळ आलं. कुंदन साहेब, रामकृष्ण हरी. रेखा माझ्या बाळ, माझ्या बाळ. ए कुंदन माऊली, आतमध्ये या, आतमध्ये गाडी या, गाडी आतमध्ये या.
काय झालं?
आणि मग जावई म्हणजे कुंदन साहेब आले. वा वा वा, कुंदन साहेब माने.
सॉरी सॉरी काकी, कशी?
माझं बाळ आलं.
सॉरी, उशीर झाला मला.
आणि अंशू, हे बघ, माझी माझं बाळ हे अंशू बघ.
येण्याला महत्व आहे.
अंशूला ओळखलं? आदित्य.
अच्छा.
आदित्य, आदित्य आहे, माझी बच्ची आहे ही. आंधी रेखा माझ्या बाळ आहे.
दुबली पतली मत ना.
बहुत अच्छे नहीं देखा.
खाते पीते घर के.
तिला जबरदस्ती करावं
नाही नाही नाही, अपूर्वा मध्यंतरी अशी झाली, ती आत्ता झाली.
आता मी
क्या बात आहे कुंदन दादा, रामकृष्ण. कुंदन साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. क्या बात आहे. माझा बाजा आला माझा. आणि ए मधुरा कुठे?
मधुरा आली.
काय को?
काय म्हणतोय, कामावर आला?
हो.
हा, आता जस्ट थांबलो. निघालो.
अहो, किती वेळ थांबले ते सकाळपासून?
बाकी काय?
आता ट्रॅफिकची अडचण नको
हाफ डे.
हो.
हा.
हो.
कधी येणार घरी?
येणार आहे ना.
हा?
फोन करतो ना येण्याआधी.
ते आता काय अजून?
ए भाई,
ते माझं बाळ आलं. माझं रामकृष्ण हरी आलं माझं बाळ.
तिला इथं आवडतं.
छान छान छान. ते ते आलं.
आई चला.
हाँ.
चला. म्हणतात तिला इथंच आवडतं.
अंशु, ये हमारे बेटी है और ये दामाद मेरा बड़ा भाई है ना, डॉ- डॉक्टर साहब से थोड़ा बड़ा, बड़े भाई की बेटी
कोणाला? कोण? नाही नाही नाही, मी अरे मला काम आहे इथे. आता मावशी मावशी
अरे नाही पुढं.
हमारे रेखा माझा बाळ आहे.
मावशी आहे ना, मावशी.
मी बरोबर कुंदन साहेबाला ओळखलं, म्हणलं बाईकवर आले बरोबर.
मम्मी सरक, मम्मी सरक.
चला.
चलो, बाय बाय.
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 हा, कारण का माहिती का, मी टाइम दिला एकाला.
नाही, आ- आज आहे ना दुसरी वास्तू शकते, मला माहिती आहे ना.
हो ना.
अण्णा, अण्णा, बाय कर
अरे, हे पण
अरे माझं
पहिले.
यायला पाहिजे.
नाही, मी घरातच आहे.
हा, माझे चल बेटा.
बाय बाय. अण्णा, बाय.
बाय.
Bye bye bye.
ए, सांभाळून जा. चल, आपलं घर आपलं तळमजला येत आहे.
गाडी इथेच राहू दे की.